गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या तरीही त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
आंचल मामिडकर हिच्या वडील आणि दोन भावांनी मिळून सक्षम ताटेचा खून केलाय. आंचल आणि सक्षम यांचे एकमेकांवर प्रेम होते, पण सक्षमच्या जातीमुळे आंचलच्या कुटुंबियांचा या विवाहाला विरोध होता. कुटुंबियांचा विरोध असतानाही आंचल सक्षम सोबत विवाह करण्यावर ठाम होती. यातूनच तिचे वडील गजानन मामिडवार आणि भाऊ साहिल मामिडवार, हिमेश मामिडवार यांनी सक्षमला ठार केल्याचं आंचल सांगतेय. नांदेडच्या इतवारा भागात ही दुर्घटना घडली आहे.
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला.
सक्षमची कोणती कास्ट आणि तुझी कोणती कास्ट?
बुद्धिस्ट आहे,
आणि तुझी?
म्हणजे पद्मशाली.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार?
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे 2 भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
आपल्या प्रियकराचा खून करणाऱ्या बाप आणि दोन्ही भावांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी आंचलने केली आहे. डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून सक्षमला न्याय मिळवून देण्यासाठी आंचल खंबीरपणे उभी राहिली आहे.
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नाही, आता आरोपींना शिक्षा होईल त्यांना बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे, फाशी.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
आपल्या मुलीने दुसऱ्या जातीच्या मुलासोबत लग्न करू नये यासाठी आंचलच्या वडील आणि भावांनी मिळून सक्षमला संपवलं खरं, पण तरीही आंचलने सक्षमसोबत लग्न करण्याचं स्वप्न पूर्ण केलं.
माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का कुठं?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
आंतरजातीय विवाह प्रकरणातून खून करण्याची नांदेड जिल्ह्यातील ही पहिलीच घटना नाहीये. या गुन्ह्यांची स्थिती पाहता नांदेड जिल्ह्यातील या घटनांना आळा घालण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.